अंगावरती पांढरा सफेद कपडा, कमराला पिस्तूल, बुलेट गाडी अशी या मित्राची ओळख. धनंजय मुंडे यांच्यासोबत रेस तर पंकजा मुंडे यांच्यासोबत रेस. तो मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून निखिल फड नावाचा मुलगा आहे, जो वीस नोव्हेंबर मतदानाच्या दिवशी त्याने पोलिसांना देखील दमदाटी केली होती. सुरेश धस यांनी आवाज उठवल्यानंतर आता या चर्चेला उधाण आलंय. निखिल फड आणि कैलास फड हे धनंजय मुंडे यांच्या अगदी निकट जवळचे मानले जातात. कैलास फड यांनी बिना परवान्याची पिस्टूल वर हवेत गोळीबार कसा केला, याच प्रसंगी पोलिसांनी ॲक्शनमध्ये येऊन त्यांच्यावरती गुन्हा नोंद केला आहे. बिना पिस्टल आणि हवेत गोळीबार यांना लायसन कोणी दिलं हीच आता चर्चा होऊ लागली आहे. तर सुरेश धस, संदीप क्षीरसागर यांनी चांगलाच हल्लाबोल केला होता आणि गुंडांचा आका कोण आहे, यांना पिस्टलचं लायसन कोण देतं आणि वाल्मिक कराड यांच्याच गँगमधले ही मंडळी आहेत असा उल्लेख त्यांनी केला होता. माधवराव जाधव यांना देखील मारहाण झाली होती. त्याच दरम्यान कैलास फड यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि धनंजय मुंडे यांच्या जवळचे ते अगदी मानले जातात.
पोलिसांना काय भाषेत बोलतोय ते बारका पोरगा, मीडियाला दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला म्हणता येत नाही याच्यावरती? ती क्लिप परत परत दाखवा ना, महाराष्ट्राला दाखवा, जगाला दाखवा. त्या माधव जाधव असं वरून तो पोरगा असं बोलतोय, कोणाला? पोलिसाला. अरे आम्ही आता चोपन्न वर्षाचे झालो बाबा.
हे क्लिप व्हायरल करा, ही क्लिप महाराष्ट्रभर दाखवा, मीडियावाल्यांनी परळ जाऊन चौकशी करा. आमच्याकडे अजून पिस्टल नाही, आम्हाला पिस्टलची गरज नाही आणि यांच्याकडे पिस्टल येतं कसं, धाक दाखवला कसा जातो, असे उद्गार सुरेश धस यांनी केले होते. आता वाल्मिक कराड गँगचा पर्दाफाश होणार का याचकडे सर्वांची नजर लागली आहे. आणि बिना पिस्टल इतके लायसन यांना दिले तरी कसे, हाच प्रश्न जनतेला पडला आहे. तुमची कमेंट करून आम्हाला नक्की प्रतिक्रिया कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.